नमस्कार, आज आपल्याला प्रिन्सेस कटवरून कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे. माप प्रिन्सेस कटचं घ्यायचं आहे. हा ब्लाऊज आहे. आता ह्याची पूर्ण छातीचे माप बघूया. असं 16 आहे, पण थोडंसं असं खेचून घ्यायचं, असं खेचलं जातं त्याच्यामुळे. आता इथे 17 आलं आहे. 17 म्हणजे 17 दुनी 34, आपण डबल आहे म्हणजे मागची आणि पुढची बाजू एकत्र आहे त्याच्यामुळे 34 घेतलेला आहे. गळा याचा 7 आहे. मागचा गळा पाहून 10.5 इंच गळा आहे. शोल्डर आपण इथे 2.5 इंचच हे करणार आहोत. पूर्ण अशी शोल्डर डीप गळ्यामध्ये घ्यायची नसते. ही तयार जी शोल्डर आहे ती 2.5 इंच आहे. आता आपण कमरेचा घेर पाहूया. 28 कमरेचा घेर आहे. बाहीची उंची पाहूया. हे पहा, 10 इंच बाहीची उंची आहे. बाहीचा घेर पण पाहूया. 4.75 इंच म्हणजे 9.5 इंच पूर्ण घेर आहे यांचा. पूर्ण उंची मागच्या साईडने कधीही घ्यायची असते. शोल्डरपासून ते हे आपण टक्स मारलेलं आहे तिथपर्यंत घ्यायची. आता हे पहा, 13.5 इंच उंची आहे. ही बेसिक मापं आपल्याला एवढीच लागतात कटोरी ब्लाऊजसाठी. इथं पेपर मी डबल फोल्ड घेतलेला आहे. कटोरी ब्लाऊजची 34 साईजसाठी आपण कटिंग पाहत आहोत. आता इथे 13.5 उंची आहे तर 14.5वर मार्किंग करायचं आहे. इकडेही मी 14.5वर मार्किंग करते. लाईन ओढून घेऊया. शोल्डर आपले डीप नेक आहे त्याच्यामुळे मी 5.25 इंच शोल्डरचा माप घेतलेला आहे. खाली 5.5 इंच मुंड्यासाठी. आता ही पुढे लाईन ओढण्यासाठी मी मार्किंग करते 5.5 इंचावर. इकडेही मी 5.25 इंचावर मार्किंग करून घेते जेणेकरून ही लाईन सरळ ओढता येईल. आता गळ्याची रुंदी मी 2 इंचच टाकणार आहे. डीप गळा आहे त्याच्यामुळे. आणि इकडे पाहू शकता हे 3 इंच राहिलेले आहे. इकडे 1.25 इंच शिलाईमध्ये जाईल, इकडे 1.25 इंच शिलाईमध्ये जाईल. आता ह्या लाईनवर आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ही सरळ लाईन ओढून घ्यायची. इकडे अर्धा इंच शोल्डरला उतार द्यायचा आहे गळ्याच्या साईडला, इकडे द्यायचा नाही कारण डीप गळा आहे त्याच्यामुळे आतल्या साईडला म्हणजे गळ्याच्या साईडला उतार द्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून शोल्डर पडत नाहीत. आता इथपासून क्रॉसमध्ये मी घेते. गळा 7 आहे तर 7 इंचावर मार्किंग करते. हा चौकोन तयार करून घेते जेणेकरून गळ्याचा आकार व्यवस्थित येईल आणि हा आकार देऊन घेते गळ्याचा.
आता आपल्याला कटोरे काढायचे आहे, त्यासाठी इथे अगोदर योगपट्टी काढून घेऊया. 2.5 इंचावर योगपट्टी काढायची आहे आपल्याला. इकडे 2.5 इंच, मागे 2 इंच, इकडेही 2 इंचावर अशी, इकडे 2.5 इंच ते 3 इंचापर्यंत आपण आकार देऊ शकतो हा योगपट्टीचा. हा आपल्याला नंतर कटच करायचा आहे. अगोदर आपण इथलं माप घेऊया. 8.5 इंच छातीचा चौथा भाग येतो 34 साईजसाठी. तुम्हाला 1.5 इंच ठेवायचं असेल तर 1.5 इंच ठेवा, नाहीतर 2 इंच तुम्ही जेवढी मार्जिन ठेवाल तेवढी इथे ठेवा. मी आता 1.5 इंचच ठेवलेली आहे मार्जिन. आता इथे 10.5 इंच, 10 इंच आलेला आहे, तर इथे मी 1 इंच कमी घेणार आहे, म्हणजे 9 इंचच घेणार आहे. 1 ते अर्धा इंच इकडे कमी करायचं इथल्यापेक्षा, जेणेकरून हा कमरेचा भाग व्यवस्थित आपला पॅक बसतो. आता आपण कटोरी काढूया. साधारणपणे 5.5 इंच कटोरी आपला 34 साईजसाठी येतो. मी 5.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. जर ब्लाऊज असेल तर ब्लाऊजवरून तुम्ही माप घेऊ शकता कटोरीचं आणि तेवढं इथे टाकू शकता. पण आता इथे प्रिन्सेस कट आहे, हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्याच्यावरून आपल्याला कटोरीचं माप हे टाकायचं आहे. त्याच्यामुळे मी अंदाजे घेतलेलं आहे 5.5 इंच. इकडे गळ्याच्या इथे 2.5 इंचावर मार्किंग करायचं. इकडे आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊया. अगोदर 1.25 इंचावर मी मार्किंग करते, मागचा मुंडा आणि पुढचा मुंड्याला 1 इंचावर. आता हे मध्य काढायचं ह्याचा 5.5चा मध्य 2.75 इंच आणि हा आकार देऊन घ्यायचा 1.25 इंचावर. हा इथपर्यंतच जॉईन करायचा आहे. आपलं जे छातीचा चौथा भाग आलेला आहे मार्जिनपर्यंत घेऊन जायचं नाही, फक्त हे इथपर्यंतच मार्किंग करायचं आहे. हा मागचा भाग झाला. आता पुढच्या भागासाठी आपण 0.25 इंच ते अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आणि हा आकार देऊन घ्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा, कारण डीप गळा आहे म्हणून हा आतमध्ये 1 इंच येतो. डीप गळा नसेल तर इथलं अंतर हे 1.25 इंच जे आहे ते आतल्या मुंड्यासाठी आणि बाहेरच्या मुंड्यासाठी 1.5 इंच येतं, कारण इथे आपण जर हे आतमध्ये नाही घेतलं तर इथे चुन्या पडतात, त्याच्यामुळे हे अंतर हे जे मेन आहे ते 1 इंचच ठेवायचं आहे. आता आपण इथून कटोरीसाठी 2.5 इंचावर मार्किंग करूया. हे 2.5 इंच इथला मुंड्यापासून ते इथपर्यंत 2.5 इंच क्रॉसमध्ये, इकडे आपण 5.5 इंच घेतलेला आहे. आता हे 2.5 इंच, हे 2.5 इंच आणि हे 5.5 इंच जॉईन करायचं आहे.
असं आकार देऊन घ्यायचा आहे अगोदर. आता हे आपलं मार्किंग झालेलं आहे पुढचा आणि मागचा भाग. तुम्ही फक्त आता ह्याच्यावर कटिंग करून मागच्या भागासाठी इथे गळ्याचा जो तुमचा असेल तो गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आणि कट करून घ्यायचं मागच्या पेपरवर. आता मी कटोरी ह्याच भागावर म्हणजे वाढवून घेणार आहे. कटोरी कट करून नंतर वाढवणार नाही, त्याच्यामुळे मी इथे आता मागचा भाग कट करत नाहीये, नंतर करणार आहे, डायरेक्ट कपड्यावरच करते ते. आता इथे तुम्ही 2 इंच पुढे पेपर घ्यायचा आहे. इथे 2 ते 2.5 इंच तुम्हाला जेवढा हवा कटोरीचा वाढवायचा आहे तेवढा. आता इथून आपल्याला वाढवायचा नाही, इथून क्रॉसमध्ये वाढवायचा आहे 3 इंच. म्हणजे हा पूर्ण कटोरी जो आहे तो 8.25 ते 8.5 इंच झाला पाहिजे. 34 साईजसाठी आड. आणि इथून खाली 4.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता हे 4.5 इंच हे 3 इंचावर जॉईन करून घ्यायचं आहे. हा आपला इथपर्यंत आकार देऊन घ्यायचा आहे सरळ असा क्रॉसमध्ये कटोरीचा आहे. याचा मध्य काढायचा, 8 इंचाचा मध्य काढायचा, 4 इंच आणि खाली 1.5 इंच. आता कटोरी हा आपल्याला डायरेक्ट ह्याच्यावरच वाढवायचा आहे, त्याच्यामुळे मी 1.5 इंच घेतलेला आहे खाली. आता हा हे या पॉइंटला जॉईन करून घ्यायचा आहे. हा आपला कटोरी झालेला आहे वाढवून. आता ह्याचा टक्स पॉईंट काढायचा आहे. टक्स पॉईंट आपण 10 इंच काढलेला आहे, कारण हा प्रिन्सेस कट आहे तर त्याचा कटोरीचा टक्स काही व्यवस्थित तो त्याच्यावर घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी अंगावर माप घेतलेलं तर 9.5 इंच टक्स पॉईंट आलेला. इकडे आपलं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे हे पहा, आणि बरोबर आपला 9.5 इंच टक्स पॉईंट येणार आहे. आता हे खाली सरळ जॉईन करून घ्यायचं. आता 5.5 इंचाचा आपल्याला कटोरी तयार ठेवायचा आहे. या लाईनवर 3 इंचावर मार्किंग करते, इकडूनही आतमध्ये 3 इंचावर मार्किंग करते आणि हे मोजून घ्यायचा. हा बरोबर 3 इंच म्हणजे इकडे 1.5 इंच इकडे 1.5 इंच असा येतो टक्स हा. हे आपलं 1.25 इंच इकडे शिलाईमध्ये जाणार, इकडे 0.25 इंच शिलाईमध्ये जाणार. मग हा जो कटोरी आहे तो आपला 5.5 इंचाचा तयार होतो.
हा कट केल्यानंतरही दाखवते. हा जो भाग आहे तो आपल्याला या साईडला यावा लागतो. आता आपण कट करून घेऊया. हे तुम्हाला समजलं असेलच व्यवस्थित. कट करताना आपल्याला कटोरीचा भाग आणि हा भाग एवढाच कट करायचा आहे. बाकी आपल्याला डायरेक्ट कपड्यावर योगपट्टी काढायची आहे आणि मागचा भागही डायरेक्ट कपड्यावरच कट करणार आहोत. आता मी कट करून घेते. ते आपल्याला वाढवायचं नाही, नाही तर मग गळा आपला पडला जातो, शोल्डरमध्ये उतरतो, त्याच्यामुळे कुठेच वाढवायचं नाही. हा बरोबर माप होतं. आपला मागचा भाग मागच्या भागावर कट करणार आहोत नंतर 1.25 इंच देऊन. आता मी हा पुढच्या भागावरच कट करून घेते. हा आपला कटोरी आणि हा भाग घ्यायचा आहे आणि कपड्यावर टाकायचा आहे. हे पहा, आपण कटोरी पण चेक करून घ्यायचा. हे टोक आणि हे टोक इकडे जॉईन करून घ्यायचं आणि आपल्याला हा टक्स पण बरोबर येतोय का नाही पाहायचं. हे पहा, हे आपल्या बरोबर इथे आलेलं आहे, हे टोक आणि हे टोक. आणि हा जो भाग आहे तो कटोरीचा इकडे आला पाहिजे, म्हणजे कटोरी आपला क्रॉस होत नाही. हे पहा, हे असं चेक करून घ्यायचं. हा थोडा तरी भाग या साईडला आलाच पाहिजे, तरच आपला कटोरी व्यवस्थित बसतो हा टक्स मारल्यानंतर. नाहीतर मग हे जर तुम्ही सरळ घेतलं असं, जर असं आलं तर मग हा आपला कटोरी क्रॉस होतो, कारण इकडे आपले जास्त जागा राहते आणि इकडे कमी राहते. त्याच्यामुळे हा जो भाग आहे तो आपण इथे जॉईन करून घ्यायचा आहे ह्या टोकाला आणि मग चेक करायचं. हे जे टोक आहे कटोरीचं ते या साईडला आलं पाहिजे. हे पहा, इथे मी पुढचा भाग इथे जॉईन करून घेतलेला आहे, मागचा भाग इथे डायरेक्ट मी अस्तरवर लावलेला आहे. जसा पुढचा घेतलेला आहे तसाच मागचाही केलेला आहे. 14.5 इंच पूर्ण उंची घेतलेली आहे, इकडे 10 इंच, छातीचा चौथा भाग 8.5 इंच प्लस 1.5 इंच मार्जिन. इकडे मी 9.5 इंच घेतलेला आहे, इथे 10 तर इथे 9.5 इंच घेतलेला आहे. टक्स इथे मारलेला आहे 4 इंचावर, खालून वरतीही 4 इंच घेतलेला आहे. गळ्याच्या वरती आपण टक्स मारत नाही त्याच्यामुळे 4 इंचच घेतलेला आहे. अर्धा इंच इकडे, अर्धा इंच इकडे. गळा रुंदी 2 इंच, गळा खोली 10.5 इंच आपण ब्लाऊजवर मोजून घेतलेली तेवढेच घेतलेले आहे. हा आकार दिलेला आहे, इथे 1.25 इंचावर मार्किंग करून मागचा आकार दिलेला आहे, कारण पुढचा आकार आपण 1 इंचावरच दिलेला आहे, त्याच्यामुळे मागचा आकार 1.25 इंचावर दिलेला आहे. डीप गळा आहे म्हणून हे 0.25 इंचाचंच अंतर ठेवलेलं आहे. आता इकडे मी योगपट्टीही काढलेली आहे 2.5 इंच आणि 3.5 इंच.
अस्तरवरच डायरेक्ट काढलेली आहे योगपट्टी ही. आणि हा आपला कटोरी 8.5 इंचाचा आहे. हे पहा, बरोबर 8.5 इंचाचा. आता इथे वाढवायचा नाही आहे कटोरी आपल्याला, सेम जसा आहे तसाच कट करायचा आहे. हाही भाग आपण जसा आहे तसाच कट करणार आहोत. आणि इकडे मी आता अस्तरवर हे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरच कट करणार आहे. नंतर आपण मेन ब्लाऊज पीसवर कट करणार आहोत हे अस्तर. आता मी कटिंग करून घेते हे सगळं पार्ट. हे पहा, आता मी कटिंग करून घेतलेलं आहे. हा पुढचा भाग पाहू शकता तुम्ही, बरोबर आलेला आहे. फक्त इथं आपण 0.25 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मागच्या भागासाठी. हा कटोरीचा टक्स आपण पेपरवर जसे मारलेले आहेत तसेच मारलेले आहेत. आणि ही योगपट्टी आहे. हे आपले आता पुढचा मागचा भाग रेडी झालेला आहे. इकडे आपण आता स्लीव्ज कटिंग करणार आहोत हे राहिलेल्या अस्तरवर. त्याचाही दुसरा व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की अपलोड करेन. पफ स्लीव्ज करायचे आहेत त्याच्यामुळे मी डायरेक्टच अस्तरवरच करणार आहे. पफ स्लीव्ज कसे कट करायचे तेही दाखवणार आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.